काँग्रेस सोडायचं, गोरंट्याल यांना किती खोके घेतले? शिवसेना कार्यालयातील अर्जुन खोतकर यांचा गोरंट्याल यांना सवाल. गोरंट्याल म्हणतात त्यांच्याकडे माझ्या फाईल आहेत, पण गोरंट्याल यांनी त्यांच्या आईचं काय हाल केलेत हे सांगणारी त्यांच्या भावाची माझ्याकडे ऑडिओ क्लिप. खोतकर. जालना महापालिकेवर आमचाच भगवा फडकणार, महापौरही आमचाच. खोतकर. आता गोरंट्याल यांनी निवडणूक लढवावी, त्यांचं डिपॉझिटच जप्त करतो. खोतकर. महापालिका स्वबळावर लढणार ही घोषणा गोरंट्याल यांनी कुणाला विचारून केली? नगर परिषदेत केलेल्या घोटाळे लपवण्यासाठी गोरंट्याल भाजपात. खोतकर. काँग्रेस सोडायचं, गोरंट्याल यांनी किती खोके घेतले असा सवाल आज दिनांक 1 रोजी शुक्रवारी दुपारी 2 वाजता शिवसेना कार्यालयातून शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी केला. गोरंट्याल यांना केलाय. नगर परिषदेतील घोटाळे लपवण्यासाठी गोरंट्याल यांनी भाजप प्रवेश केला असून मी विधानसभेत याबाबत प्रश्न विचारला होता, त्यामुळे आताही मी नगर परिषदेत गोरंट्याल यांनी केलेल्या घोटाळ्याच्या चौकशीवर कायम आहे. खोतकर यांनी म्हटलंय, माझ्या फाईल त्यांच्याकडे आहेत असा दावा गोरंट्याल यांनी केलाय, पण गोरंट्याल यांनी त्यांच्या आईचे हाल कसे केले याची क्लिप माझ्याकडे आहे, त्यांनी सांगावं, मग मी ती ऑडिओ क्लिप उघड करीन असा इशारा खोतकर यांनी दिलाय. दरम्यान जालना महापालिका निवडणुकीवर आमचाच महापौर होईल असा दावाही खोतकर यांनी केलाय. त्यांची बायको सार्वजनिक जीवनात, यामुळे त्यांना टीका सहन करावी लागेल. माझ्या एका प्रश्नामुळे तुम्ही रणछोडदास झाले असल्याची टीका खोतकर यांनी केली आहे. भाजपच्या नेत्यांना त्यांच्या भ्रष्टाचाराची कल्पना नाही, त्यामुळे त्यांना प्रवेश दिला असंही ते म्हणाले. तू तुझ्या आईला किती त्रास दिलास याची माझ्याकडे क्लिप आहे. माझा दर्जा तुझ्यासारखा चिल्लर नाही. तू माझं उघड केलं तर मी तुझं उघड करीन अशी धमकीही खोतकर यांनी दिली आहे. काँग्रेसशी गद्दारी करताना किती खोके घेतले याची माहिती दिली पाहिजे. प्रेमविवाह फार काळ टिकत नाही, ज्या बाजारात असतात त्यातला हा प्रकार असल्याची जोरदार टीका खोतकर यांनी केली आहे. महापालिका निवडणुकीत तुमचा घमंड आम्ही जिरवू, माझ्या नादाला लागू नका असा इशारा द्यायला हवे देखील खोतकर विसरले नाहीत. असा दावा कुणीही करू शकतो, जनता आमच्या सोबत आहे असंही ते म्हणाले. दिवाळी आधी रोज किंवा दिवसाआड पाणी पुरवठा करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. आमचा महापौर पदाचा उमेदवार कायम असून आम्ही बाळासाहेबांचा भगवा महापालिकेवर फडकवू असा दावा खोतकर यांनी केलाय. गोरंट्याल यांनी पुन्हा उभं राहावं, आता तुमचं डिपॉझिट जप्त केलं नाही तर नाव खोतकर सांगणार नाही असा इशारा खोतकर यांनी दिलाय. गोरंट्याल काँग्रेस सोडून गेल्यानंतर आता काँग्रेसच्या लोकांनी मोकळा श्वास घेतला असं कार्यकर्ते सांगत असल्याचं ते म्हणाले.
भाजपमध्ये गोरंट्याल यांचा प्रवेश झालेला आहे, मग आता तुमचं महापौर
मग त्यांचा आणि आमचा काय प्रश्न आला, संबंध आला? त्यांनी अगोदरच जाहीर करून टाकलं की युती करायची नाही. आमचा महापौर आहे ह्याच आहे. आम्ही 100% पहिला शिवसेनेचा भगवाच फडकवणार आहे, शिंदे साहेबांच्या कृपेने, बाळासाहेबांच्या कृपेने.
भाऊ, त्यांनी काल प्रवेश करताना ठाकरे गटाच्याही काही कार्यकर्ता.
गावच्या सोसायटीमध्ये ज्याला आम्ही चारही मुंड्या चित केलं त्या माणसाचा फायदा काय होणार आहे? आता तो सांगतो की 74,000 मतं मी घेतले. अरे माझं चॅलेंज आहे, कैलास गोरंट्याल घेतले म्हणतो ना, चल पुन्हा माझ्या समोर उभा राहा. आणि आता एवढे बघा, एक काँग्रेसचा कमिटेड वोटर आहे या राज्यातला, दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, एक काही जरी म्हणलं तरी तो मतदार हा काँग्रेसच्या पार्ल्यामध्ये मत टाकणारा मतदार आहे. त्याने तुमचा थोबाडा पाहून मतदार टाकला नाही, तुमचा पक्ष पाहून मत टाकलेलं आहे. आता उभा राहा, आता डिपॉझिट जप्त होतं मग करायला. आता कोणतंही चिन्ह घेऊन उभा राहा ना, फक्त काँग्रेस सोडून कोणतं चिन्ह घेऊन उभा राहा, डिपॉझिट जप्त नाही केलं तर माझं नाव बी अजून खोतकर नाही.
भाऊ, आगामी तर गोरंट्याल खोतकर एकत्र पाहायला मिळतील?
नाही, त्यांनीच अगोदर जाहीर केलं ना, आम्हाला वेगळं लढायचं, आम्हाला वेगळी परवानगी द्या. मी थोडीच म्हणलो असं काही अगोदर, पण त्यांची खुमखुमी असेल तर देऊन टाकू त्याची खुमखुमी. आणि एकत्र पक्षाचा प्रश्न पुढे येतो मग असं काही असल्यावर.
ते त्यांचं वैयक्तिक मत होतं, पक्षांचं काय?
नाही, पक्ष बघा, तो आतापर्यंत असंच आहे, काँग्रेसमध्ये होता तरी स्वतःच चालून घ्यायचा, कोणाला काही. आता काँग्रेसवाल्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे, जालन्यातल्या काँग्रेसच्या लोकांनी, पुढाऱ्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे. आता निश्चितपणे आम्हाला काम करायला वाव आहे अशा प्रकारच्या मलाही काँग्रेसवाल्याचे फोन येऊ लागलेले आहेत. जसं बरं झालं ही घाण गेली, बरं झालं ही पिढ्या गेली, आता आम्हाला आमचा पक्ष वाढवता येईल.
शिंदे सेनेत यात उत्सुक असल्याचं कळतंय. असे किती माजी नगरसेवक आहेत तुमच्या याच्यामध्ये?
माझ्या फंडामध्ये त्यांचे लोक बघा, अर्धी काँग्रेस तर मी माझ्याकडे आणलेलीच आहे.
हा, काँग्रेसचे काही नगरसेवक तुमच्याकडे येत आहेत.
अजून मी काही पत्ते माझ्या हातामध्ये आहेत, जे काल काही त्यांच्याच पक्षातले लोक त्यांच्यासोबत होते, त्यातले लोक तुम्हाला मी माझ्याकडे दाखवील, काही त्यातले लोक तुम्हाला मी माझ्याकडे दाखवील. माझा कोण गेला सांगा तिकडं?
आपले नाही गेले, उद्धव सेनेचे गेले.
उद्धव सेनेचे गेले पवार वगैरे कंपनी, पण बाकी नाही गेले कोणी, आमच्या कोणी गेलं नाही. आमचा सांगतात की तो आलम खान गेला, पण तो आम्ही कधीच काढून टाकला होता, आमच्या पक्षात नव्हतो.
भाऊ, इतर पक्षांचे ज्या ठिकाणी आमदार प्रवेशावेळी काही तुमच्या कार्यकर्त्यांची त्यावेळी नावं घेण्यात आली, नेमकी काय घडलं होतं?
म्हणले आता जे ज्या कार्यकर्त्याचे नाव घेतले ते इथंच आहे बघा, राहुल हिवराळे असेल, आमचं देवावाले असतील, ग्रामीण भागातले किती राजे 10-15 लोकांचे नाव घेतले ग्रामीण भागातले, ते इथंच होते माझ्याकडे.
15, 10, 15.
त्यांचे फोन आले मला की आम्ही इथे, म्हणजे हे कसं आहे, खोटं, एकदम खोटा पसरवणारे लोक आहेत. त्यांनी जा बाप दाखवून श्राद्ध कर, दाखवते लोक कुठे होते, फोटो दाखवतो तुझ्याकडे होते का? त्यामुळे खोटे नावं या ठिकाणी घ्यायचे आणि अशा पद्धतीनं कोणाचं चरित्रहरण करायचं हा धंदा त्याचा आहे, ते त्याला जमतं त्या थर्ड लेवलला, आम्हाला नाही जमत या गोष्टी.
महापौर म्हणून तुम्ही जे, एक मिनिट, एक मिनिट.
शिवसेनेसोबत.